अमित ठाकरे यांनी एक वक्तव्य केलंय. वडिलांनी दिलेला सल्ला मी ऐकला नाही असं अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. व्यंगचित्र काढण्याचा सल्ला आपल्या वडिलांनी आपल्याला दिला होता, मात्र मी तो कधीच ऐकला नाही. बोलक्या रेषा व्यंगचित्र प्रदर्शनाला अमित ठाकरे यांनी हजेरी लावली आणि आज मला एवढं वाईट वाटतंय की माझ्या वडिलांचा सल्ला जो त्यांनी मला दिला होता तो मी ऐकला नाही. तो जर ऐकला असता तर आज माझं देखील व्यंगचित्र इथं दिसलं असतं असं अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आपल्या वडिलांनी आपल्याला लहानपणी एकच सल्ला दिला होता, काहीही कर पण दिवसातून एकदा तरी एखादं चित्र काढ, पण आपण तो ऐकला नाही असं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी म्हटलं.
पण मला आज येऊन इकडे एवढं वाईट वाटतंय की माझा सा- जो माझ्या वडिलांनी मला सल्ला दिला तो मी ऐकला असता तर आज माझं एक व्यंगचित्र इकडे लागलं असतं. आणि मी खरंच सांगतोय की त्यांनी मला लहानपणी एकच सल्ला दिला की काही कर, तू दिवसातलं एक तास कॅरिकेचर काढत जा. जो मी ऐकला नाही, मी कधी कधी काढायचो आणि मला असं वाटतं की ही कॅरिकेचर कला तुम्हाला कोणी शिकवून येत नाही, तुमच्या इथं राहत असते किंवा नसते.